नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नव्या माळेच्या दोन प्रकारच्या वाती शिकणार आहोत. एक अखंड वात आणि एक आपण नागेलीच्या पानाची वात बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा 5 पदराच्या 15 वाती लागणार आहेत. ते पान कसं बनवायचं मी दाखवते तुम्हाला. आपले 5 पानं पाडायचे आपल्याला. हे 3 वाती घ्यायच्या, या 2 वाती असे याच्या मध्यभागी आपल्याला ह्या वातीनं हे करून घ्यायचं असं. ह्या अशा बरोबर घ्यायच्या दोन्ही त्याचे टोकं. आपलं हे नागेलीचं पान तयार होतं. आपण नागेलीच्या पानाची वात बनवणार आहोत. आपण पानं तयार केले इथे. ह्या वाती जोडून घ्यायच्या आपल्याला आता. हे बघ, ह्याच्या आपण गाठी मारल्या, त्याच्या वरतून आपल्याला दोरा गुंडाळायचा थोडा. परत वरती असं गुंडाळत गुंडाळत यायचं. पूर्ण आपली वात तयार झाली.